मी रामदास खोत, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था संघटना, महाराष्ट्र राज्य. आज दिव्यांग मंत्रालयामध्ये महाराष्ट्राचे दिव्यांगांचे हृदय सम्राट नामदार ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू आणि दिव्यांग मंत्रालयाचे सचिव सुमित भांगेसाहेब आणि सर्व सचिवांची एक महत्त्वपूर्ण बैठक आज झालेली आहे. या बैठकीमध्ये राज्यातील दिव्यांगांची जी मागणी होती, संजय गांधी पेन्शन तीन हजार करण्यात यावी, ते त्याचा प्रस्ताव आज मान्य झालेला आहे. आणि यासाठी महाराष्ट्रातल्या दिव्यांगांनी बच्चूभाऊ आणि या दिव्यांग मंत्रालयाचं आम्ही त्यांचं स्वागत करीत आहोत. आणि राज्यातील दिव्यांगांनी कोणताही आंदोलन फक्त ह्याच्यासाठी करू नये. जी मागणी होती ती आज बच्चूभाऊंनी या महाराष्ट्रातल्या दिव्यांगांना एक मोठा दिलासा दिलेला आहे आणि पेन्शनची तीन हजारची मागणी ती आज पूर्ण झालेली आहे.
अपना वीडियो, वीडियो, बच्चू, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
दिव्यांग संघटनेचं.